नमस्कार, स्वागत आहे तुमचं दिशास रेसिपीमध्ये. आज आपण इथं उपवासाचे पदार्थ बघणार आहे, ते पण एकाच प्रीमिक्सपासून आपण dhokla आणि appe करणार आहे. आता या प्रीमिक्सपासून तुम्ही इडली डोसासुद्धा करू शकतात किंवा छान असा पराठासुद्धा करू शकतात. आता छान असं आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आणि साबुदाणा छान आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये टाकायचा आणि छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आता अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटी भगर घ्यायची आहे. आता मिक्सरचं भांडं थोडं छोटं झालेलं आहे, त्यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आणि छान असं रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जसं आपला बारीक रवा असतो ना तसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथं छान असं बारीक झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला गाळूनसुद्धा घ्यायचं आहे, कारण हे पीठ जर जाड झालेलं असेल ना तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये परत टाकून आपल्याला बारीक करता येईल. त्यासाठी पीठ गाळायची चाळणी असते ना त्याच्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि आता बघा थोडे जाडसर कण राहिलेले आहे. आता हे बाजूला काढून घ्यायचे आणि नंतर छान असं प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. आता हे कण बाजूला काढून घेतले ना तर आपलं प्रीमिक्स अगदी परफेक्ट होते. आता हे प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून घ्यायचं आणि दहा ते पंधरा दिवस आरामात हे प्रीमिक्स टिकतं. त्यासाठी हे प्रीमिक्स असं प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आता मी appe करून दाखवणार आहे. त्यासाठी एक वाटी प्रीमिक्स घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आणि हिरवी मिरची आणि आलं छान असं ठेचून घ्यायचं आणि ते टाकायचं. जर तुम्हाला हिरवी मिरची आलं टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. इथं अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि आता इथं आपल्याला छान सतत मिक्स करायचं आहे, कारण की भगर आहे त्यासाठी व्यवस्थित मिक्स करायचं. अजून मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे, म्हणजे एक वाटी प्रीमिक्स घेतलेलं आहे तर एक वाटी पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि तिथं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. इथं उपवासाचं मीठ वापरलेलं आहे, सेंधव मीठ वापरायचं आणि आता इथं आपल्याला छान सतत मिक्स करायचं आहे, कारण की भगर आणि साबुदाणा हा भिजायला वेळ लागतो, त्यासाठी छान असं सतत मिक्स करायचं. आणि दोन चमचे इथं भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला जर बटाटा टाकायचा असेल ना तर एक छान बटाटा खिसूनसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथं आप्पेसाठी आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर घ्यायचा. आता मिक्सर जारमध्ये धुवून घ्यायचं कोथिंबीरला छान असा आणि कोथिंबीर टाकायचा, ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि एक चमचा दही टाकायचं आणि चिमूटभर साखर टाकायची आहे. साखरेऐवजी गूळही टाकला तरीसुद्धा चालेल. आता छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. आता चटणी एका भांड्यात काढून घ्यायची आणि तडका देऊन द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि एक लाल मिरची छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीसुद्धा चालेल. आता जर तुम्ही जे उपवासाला जिरं खात असाल ना तर जिरंही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता छान असं चटणीला तडका देऊन द्यायचा.
आणि आता चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता मिक्स करून झाली ना की यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर टाकायचा. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आणि आता इथं आप्प्यांसाठी चटणी तयार झालेली आहे. आणि आता वीस मिनटं झालेली आहे, तर वीस मिनिटानंतर झाकण काढून बघू शकतात छान आपलं बॅटर फुललेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता इथं थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नका टाकू, म्हणजे जसं आप्प्यांना भिजवतो ना आपण तसंच भिजवायचं आहे. आता याचं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी थोडासा खाण्याचा सोडा वापरणार आहे, म्हणजे अर्धा चमच्याच्याही कमी खाण्याचा सोडा टाकायचा आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं. आता पाणी टाकून झालं की हे आपल्याला छान पटपट हात चालवायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एका साईडला मी आप्पे प पात्रसुद्धा मी तापत ठेवलेलं आहे. आणि आता हे बॅटर छान मिक्स करायचं आणि आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आणि यावरती तयार केलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता जर इथं तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर इनो टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा इनो आणि खाण्याचा सोडा टाकायचा नसेल तर हे बॅटर तुम्ही कमीत कमी तीन ते चार तास मुरवत ठेवायचं आणि म्हणजे आंबवून घ्यायचं आणि त्यानंतर आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं. आणि बघा इथं झाकण ठेवून द्यायचं आणि पाच मिनिटानंतर झाकण काढून चेक करू शकता, छान असे जाळीदार आपले आप्पे तयारसुद्धा झालेले आहे, म्हणजे तयार झालेले नाही, पलटी करून घ्यायचे. आणि आता इथं बघा थोडं थोडं तेल टाकायचं अजून, कारण की जे आप्पे असतात ना ते छान वरतून खुसखुशीत होतात आणि आतून छान मऊसूद असे आप्पेसुद्धा तयार होतात. आता यावरती अजून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि इथं बघा छान असे आप्पे आपले तयार झालेले आहे. अगदी पटकन ही Recipe तयार होते आणि जर तुम्ही असं प्र प्रकारे प्रीमिक्स करून ठेवले ना तर तुम्ही केव्हाही आप्पे इडली करू शकतात. आता दुसरी बॅचसुद्धा मी करून घेतलेली आहे. बघा रंगही तुम्ही बघू शकतात आणि छान असे जाळीदार आप्पे तयार झालेले आहे आणि त्यासोबतच चटपटीत चटणीसुद्धा तयार केलेली आहे. आता लगेचच दुसरी Recipe तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एक वाटी प्रीमिक्स घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आणि आता नंतर यामध्ये हिरवी मिरची आणि आलं छान ठेचून घ्यायचं, ते टाकायचं आणि चवीनुसार उपवासाचं मीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकायचं. सेम प्रमाण असतं इडली, आप्पे आणि ढोकळ्याचं, तर छान असं थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला शेंगदाणे वगैरे टाकायचं नाही, तर त्यासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हे प्रीमिक्स आपल्याला कमीत कमी वीस मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि आता यावरती वीस मिनटं झालेले आहे आणि आता प्रीमिक्स व्यवस्थित भिजलेलं आहे, म्हणजे मुरवत ठेवलेलं होतं, म्हणजे छान असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे अजून आपल्याला थोडं मिक्स करायचं आणि आता या ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळे करत असाल ना त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे ढोकळ्याचं ताट आहे, तुम्ही स्टीलच्या ताटामध्ये सुद्धा करू शकतात. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे पोहे खाण्याचा चमचा असतो ना तेवढं तेल टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छोटं पॅकेट असते इनोचं, तर तेवढं पॅकेट पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यावरती थोडं पाणी टाकायचं, म्हणजे छान ॲक्टिवेट होतं. आणि आता इथं पटपट हात चालवायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं एकाच डायरेक्शनने आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि तेल लावून घेतलेलं भांडं होतं ना त्यामध्ये पूर्ण बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे टॅप करून घ्यायचं आणि मी एका साईडला पाणी तापत ठेवलेलं होतं, त्यामध्ये हे भांडं ठेवून घ्यायचं, त्यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता ढोकळ्यासाठी आपल्याला तडका तेल करायचं आहे. तर त्यामध्ये तडका पॅनमध्ये तेल टाकायचं, हिरवी मिरची छान लांबसर चिरून घ्यायची, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि छान आपल्याला मिरची होऊ द्यायची आहे. जर तुम्ही जिरं खात असाल ना तर जिरंही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता इथं छान असं प पंधरा मिनटं झालेले आहे आणि आता झाकण काढून बघू शकतात, चेक करून घ्यायचं. आता सुरी अगदी क्लीन निघालेली आहे. आता इथं मस्त असे ढोकळे तयार झालेले आहे. आता दहा मिनटासाठी हे गार होऊ द्यायचं आहे. गरम गरम अजिबात काढायचं नाही, नाहीतर ढोकळा तुटू शकतो. त्यासाठी थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरती दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला ढोकळे कट करून घ्यायचं आहे. आता इथं छान असा ढोकळा कट करून घेतलेला आहे आणि जे तडका क-, ठेव करून घेतलेलं तेल होतं ना तर ते तेल टाकायचं आहे. आता या तेलामध्ये तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकतात, पण जर तुम्ही जिरं उपवासाला खात असाल तरच टाका. आणि नंतर बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि यामध्ये अजून आपल्याला खोबरा खीस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओलं सुकं खोबरं कोणतंही वापरू शकतात. छान असा खोबरा खीस टाकून घ्यायचा आणि तिथं आपले छान असे ढोकळे तयार झालेले आहे. थोडंसं तिखटसुद्धा टाकायचं, म्हणजे दिसायलाही छान वाटतात आणि खाण्याला खूपच टेस्टी असे ढोकळे तयार होतात. अगदी साधी आणि सोपी Recipe आहे आणि तुम्ही बघू शकतात छान असा जाळीदार ढोकळासुद्धा तयार झालेला आहे आणि जाळीदार आप्पेसुद्धा झालेले आहे. आप्प्यांसोबत छान चटणीसुद्धा तयार केलेली आहे. आता या प्रीमिक्सपासून जर तुम्हाला इडली, आप्पे किंवा ढोकळे हे जर तयार करायचे असतील आणि जर तुम्हाला बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा किंवा तुम्हाला इनोसुद्धा वापरायचं नसेल ना, तर हे प्रीमिक्स तुम्ही दहीमध्ये किंवा ताक घ्यायचं आणि त्यामध्ये हे प्रीमिक्स टाकायचं आणि चार ते पाच तास छान मुरवत ठेवायचं किंवा आंबवून घ्यायचं आणि नंतर आप्पे आणि ढोकळा करू शकतात. म्हणजे तुम्हाला इनो वगैरे काहीच वापरायची गरज नाही पडणार. आणि इथं छान अशी Recipe तयार झालेली आहे. Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.